नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या भागामध्ये आपण काही शुभ संकेताबद्दल माहिती घेतो आहे. तर आता बघा, आता मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला काय काय शुभ संकेत मिळतात. त्यातले बरेचसे काही कॉमन आहेत. तुम्हाला माहिती आहे की दूध उतू जाणं किंवा आपल्याला एक खूप मोठा पक्ष्यांचा थवा दिसणं, असे भरपूर शुभ संकेत आहेत. आपण याआधी ते बघितले आहे की असे संकेत जर आपल्याला मिळाले तर ते काहीतरी चांगले पॉझिटिव्ह संकेत आपल्यासाठी असतात. तर त्यापैकीच एक शुभ संकेत जो आहे तो म्हणजे तुम्ही थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला कळलंच असेल की दिव्यामध्ये भरपूर जणांच्या दिव्यामध्ये फूल तयार होतं. काहींचे फूल तयार होतं, काहींच्या पान तयार होतं, एक पाकळी तयार होते किंवा काहींच्या दिव्यामध्ये असं गुलाबासारखं किंवा कमळासारखी अशी प्रतिकृती तयार होते. तर ह्याचा काय अर्थ आहे किंवा काय संकेत आहे आणि असा संकेत जर आपल्याला मिळाला तर आपण काय केलं पाहिजे हे थोडक्यात मी तुम्हाला सांगते. आता बघा की बरेच जण म्हणजे सगळेच सांगतात की एक सायन्स आहे की आपण पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे, पॉझिटिव्ह अफर्मेशन्स केले पाहिजे. म्हणजे आपण कुठलाही निगेटिव्ह विचार केला नाही पाहिजे. पॉझिटिव्ह विचार का केला पाहिजे आपण, की आपण जितक्या प्रमाणात आपली इच्छा युनिवर्समध्ये सांगतो, या ब्रह्मांडामध्ये सांगतो किंवा रात्री झोपताना बघा आपण पॉझिटिव्ह थॉट किंवा आपल्याला ज्या पाहिजे त्या गोष्टी वर्तमान काळामध्ये बोलून, म्हणजे समजा आपलं तुम्हाला जर का कार पाहिजे असेल, ही कार मला पाहिजे, तर आपण ती गोष्ट आपण वर्तमान काळामध्ये बोलली पाहिजे की माझ्याजवळ ती कार आहे, सध्या आहे. तर असे अफर्मेशन्स आपण केले पाहिजे. तर यावरसुद्धा सेपरेट व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता की हे अफर्मेशन्स जर आपण केले ना तर आपल्याकडे ती गोष्ट खेचल्या जाते युनिवर्सकडून, ती गोष्ट आपल्याला लवकरात लवकर प्राप्त होते. म्हणून आपण ती सतत बोलली पाहिजे किंवा आपल्या घरात कुठेतरी आपण असं लावून ठेवलं पाहिजे की मी डॉक्टर बनणार, मी इंजिनियर बनणार, असं असतील मुलांसाठी, अभ्यास करणाऱ्या मुलांसाठी लावून ठेवलं तर ती गोष्ट लवकर साध्य करता येते. तर ह्यामागे सायन्स आहे. एखादी म्हणजे इच्छा किंवा आपण एखादी भक्ती, देवाची भक्ती खूप मनापासून जर करत असू ना तर ते व्हायब्रेशन्स, तशा प्रकारची पॉझिटिव्हिटी युनिवर्समध्ये निर्माण होते आणि त्याच्याकडून आपल्याला म्हणजे युनिवर्सकडून सुद्धा आपल्याला काही संकेत मिळतात की तुमची सेवा किंवा तुमचे अफर्मेशन किंवा तुमची जी भक्ती आहे ती देवाकडे पोचते आहे, म्हणजे युनिवर्सकडे पोचते आहे. आणि तुमच्या पोचते म्हणजे काय की तितक्याच ऊर्जेने, तितक्याच तीव्रतेने ती तुमच्याकडे सुद्धा खेचली जात आहे, म्हणजे तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहेत असा हा संकेत असतो, तो आपल्याला दिव्यातल्या फुलाकडून मिळतो. आता बघा की बऱ्याचदा असं होतं की आपल्याला भरपूर फुलपाखरं दिसत असतील, तुम्हाला एकदम छान वाटायला लागते. तुम्ही भरपूर वेळा अनुभव घेतला असेल की दिवसातला असा काही वेळ असतो की त्यावेळी तुम्हाला खूप जास्त पॉझिटिव्ह फील होते. रोज अशी वेळ येते की खूप जास्त तुम्हाला एनर्जेटिक वाटते, पॉझिटिव्ह वाटते. तुम्हाला काहीच कारण नसतं तुम्हाला पॉझिटिव्ह वाटण्याचं, पण अचानक तुम्हाला असे खूप पॉझिटिव्ह फील होते आणि असं वाटते की मी खूप खुश आहे आत्ता. तर हा एक संकेत असतो आणि अशा वेळी तुम्ही तुमच्या अफर्मेशन्स या युनिवर्सला दिल्या पाहिजे, ते व्हायब्रेशन क्रिएट केले पाहिजे. अशी वेळ जेव्हा दिवसातली तुमच्याकडे येईल तेव्हा तुम्ही युनिवर्सला सांगितलं पाहिजे की तुम्हाला काय पाहिजे. आपण परत मुद्द्याकडे येऊ की आता भरपूर लोकं खूप सेवा करतात, मनापासून स्वामींची सेवा करतात, भक्ती करतात आणि काहीतरी इच्छासुद्धा मनात असते किंवा खूप मनापासून ते सेवा करतात, भक्तिभावाने सेवा करतात. अशा वेळी काय होते की ती पॉझिटिव्हिटी, पॉझिटिव्ह औरा त्यांच्यासमोर तयार होतो स्वतःचाच आणि त्याचा संकेत देवाकडून आपल्याला मिळतो तो म्हणजे दिव्यामधलं फूल. आता दिव्यामध्ये जेव्हा जेव्हा फूल तयार होईल, आता असं काही नाही की फुलच तयार झालं पाहिजे, पाकळीसुद्धा तयार होते, कुठला तरी एक तुम्हाला छान प्रतिकृती त्याची दिसते दिव्यामध्ये. आता ती काजळी असते, तर बरेच जण म्हणतील की बऱ्याच वेळाने दिव्यामध्ये काजळी येते, तर कुठलाही आकार येऊ शकतो, असं नाही. बऱ्याच वेळा काय होतं की दिवा लावल्या लावल्या 5 मिनिटात फूल तयार होतं, असं बऱ्याच जणांना झालं असेल, बऱ्याच जणांच्या बाबतीत असं घडत असेल की दिवा लावल्या लावल्या 5 मिनिटात, 5 ते 10 मिनिटात फूल तयार होतं. तर किंवा बऱ्याच वेळा असंही सुद्धा होतं की दिवा शांत जेव्हा होतो, जेव्हा दिवा बंद होतो तेव्हा त्याच्यानंतरसुद्धा फूल तयार होते, असं सुद्धा होते. तर ह्यामागे भरपूर म्हणजे आता भरपूर लोकं मनापासून भक्तिभावाने पूजा अर्चा करत असतात किंवा मंत्रजाप त्यांचे इतके पॉवरफुल असतात की एकदम स्पष्ट उच्चार करून ते मंत्र, म्हणजे मंत्र म्हणताना सुद्धा आपल्याकडून काही चूक नाही व्हायला पाहिजे, कारण की मंत्र म्हणताना मंत्र हा तयार केलेलाच असतो, एका सायंटिफिकरित्या तो तयार केलेला असतो, त्यात तसे व्हायब्रेशन्स असतात, म्हणून मंत्र हा कधी पण आपल्याकडून चुकीचा म्हटला नाही गेला पाहिजे. तर भरपूर जण मंत्रजाप करतात, मनापासून खूप वेळ मंत्रजाप करतात, तर त्यानंतर त्यांना फुल पाहायला भेटते. किंवा भरपूर लोकं खूप पॉझिटिव्ह असतात, मनाने खूप निर्मळ असतात, पवित्र असतात, त्यांच्यामुळे कुणालाही त्रास होत नाही, असे लोकांचा औरासुद्धा, औरा म्हणजे काय असतो, आपल्या भोवती जे वलय असते ते आपण एक तयार करून ठेवतो, स्वतःचीच एक इमेज असते. म्हणजे एखाद्या माणसाच्या सानिध्यात तुम्ही गेले की तुम्हाला कसं पॉझिटिव्ह फील व्हायला लागते, कारण तो माणूसच तितका पॉझिटिव्ह असतो. तर असे ज्या व्यक्ती असतात ज्या एकदम स्वभावाने खूप साध्या असतात, सिंपल असतात, त्यांच्यामुळे दुसऱ्यांना मदतच होते, अशा व्यक्तींच्यासुद्धा दिव्यामध्ये फुल तयार होतं. किंवा भरपूर लोकं नास्तिक असतात आणि त्यांचा देवावर विश्वासच नसतो, पण कधीतरी ते देवाजवळ दिवा लावतात, कधीतरी खूप मोठं संकट आल्यावर ते देवाला मनापासून शरण जातात, अशा वेळी त्यांच्या दिव्यामध्ये सुद्धा फूल तयार होतं. तर अशा भरपूर व्यक्ती आहेत किंवा भरपूर लोकं आहेत की ज्यांच्या दिव्यामध्ये फूल तयार होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही असं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्यांच्या दिव्यामध्ये फूल तयार होत नाही, आता भरपूर जण असे म्हणतील की आम्ही तर रोज पूजा करतो, मनापासून करतो, आमच्यासुद्धा इच्छा असतात, पण आमच्या दिव्यामध्ये फुलच तयार होत नाही. तर असं नसतं, फूल तयार झालं नाही म्हणजे तो निगेटिव्ह संकेत असं नाही. जर का दिव्यामध्ये आता आपल्या घरी आपण रोज दूध तापवतो, पण रोजच ते उतू जात नाही, म्हणजेच असं नाही की तो दिवस आपला खराब जातो ज्या दिवशी दूध उतू जात नाही, पण तसं नाही, तो एक संकेत असतो. आणि जर तुमच्या दिव्यामध्ये खरंच फूल तयार झालं ना, तर त्यावेळेस असं समजायचं की हा आपल्याला मिळालेला खूप पॉझिटिव्ह संकेत आहे, निसर्गाकडून, युनिवर्सकडून, देवाकडून आपल्याला मिळालेला हा खूप पॉझिटिव्ह संकेत आहे. आणि त्यावेळी जे व्हायब्रेशन्स असतात युनिवर्समधले आपल्याप्रती ते एकदम तीव्र झालेले असतात आणि त्यावेळी आपण आपल्या मनातल्या ज्या इच्छा आहेत त्या बोलून दाखवायच्या. म्हणजे असे भरपूर वेळा होते की तुम्हाला अचानक पक्ष्यांचा थवा दिसला किंवा फुलपाखरं तुम्हाला दिसले तुमच्या अवतीभोवती, बाहेर जाताना फुलपाखरू जर फिरत असलं तर हे पॉझिटिव्ह संकेत असतात, युनिव्हर्सकडून मिळालेले संकेत असतात. त्यावेळी आपल्या मनातली इच्छा तुम्ही एकदम मनापासून बोलली ना तर ती पूर्ण होते. तर म्हणून असे संकेत जेव्हा तुम्हाला मिळतात, म्हणजे विशेषतः दिव्यातलं फूल बनणं, यावेळेस तुम्ही तुमच्या मनातली इच्छा ही एकदम तीव्रतेने, एकदम मनापासून डोळे मिटून पूर्ण शरण जाऊन ही इच्छा तुम्ही बोला, ती इच्छा तुमची पूर्ण होईल आणि खूप जास्त प्रॉबॅबिलिटी असते की तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. म्हणूनच अग्नीमध्ये फूल तयार होणं ही एक काजळीचा प्रकार असू शकतो किंवा नास्तिक लोकांसाठी तर ते काहीही म्हणतील की हे वातीचा प्रकार असतो किंवा एखाद्या वेळी कापूसच तसा असेल किंवा असं काहीही असेल, पण तुम्हाला पॉझिटिव्हच घ्यायचं आहे याच्यातून. तुम्ही मानता आहे ना की हा एक संकेत आहे, म्हणून यावेळेस पॉझिटिव्ह अफर्मेशन करा, कुठलाही निगेटिव्ह विचार नका करू. जी इच्छा आहे ती सरळ सरळ देवाकडे बोला. आपलं शरीर बघा पंचमहाभूतांनी बनलेलं आहे, तर ह्यापैकी अग्नीसुद्धा एक प्रतीकच आहे. त्यामध्ये जेव्हा फूल बनतं, आता आपलं शरीरसुद्धा हे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे, हे पूर्ण पृथ्वीच पंचमहाभूतांनी बनलेली आहे. असं सुद्धा म्हणू शकतो की हे पाचही तत्व एकत्र येऊन एक बॅलन्स तयार होतं आणि तो एक खूप मोठा संकेत आहे आपल्यासाठी, आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी. म्हणून तेव्हा जास्तीत जास्त शक्तीने किंवा जास्तीत जास्त मनापासून आपण हे अफर्मेशन्स म्हणजे पॉझिटिव्हिटी ही निसर्गामध्ये आपण म्हणजे आपली विश किंवा आपल्या इच्छांच्याद्वारे आपण सांगितली पाहिजे देवाकडे, तेव्हा जास्तीत जास्त चान्सेस असतात की तुमची इच्छा पूर्णच होईल. थोडक्यात काय की स्वामी सेवा आपण का करतो, कारण स्वामी देवांना म्हणजेच जे की पूर्ण ब्रह्मांडाचे चालक मालक पालक आहेत, अशी एक शक्ती आहे की जिथे जो ऊर्जेचा स्रोत आहे म्हणजे हे युनिवर्स आहे. स्वामींना आपण आपल्या मनातल्या इच्छा सांगतो, आपण सेवा करतो, ज्या पॉझिटिव्हिटीने आपण ती सेवा करतो. आणि देवा आध्यात्मिकता ह्याला काय कारण आहे, कारण की तिथेच आपण एकाग्र होतो आणि एकाग्र झालो म्हणजे त्या ज्या आपल्या इच्छा आहेत ना त्यांची म्हणजे जे आपण एनर्जी युनिवर्समध्ये देतो, आपण म्हणतो की नाही आपण जे काही लोकांना देतो ते तितक्या पटीने आपल्याला मिळते, तर तेच आहे. आपण जितक्या एनर्जीने, जितक्या पॉझिटिव्ह एनर्जीने आपण देवाकडे मागू काही किंवा साधना करू, सेवा करू, तितक्याच पटीने ती आपल्याकडे येते, तितक्याच पटीने पॉझिटिव्हिटी आपल्याकडे येते, आपली इच्छा पूर्ण होऊन आपल्याकडे येते. म्हणूनच आपण अशा जर काही संकेत मिळाला असेल तुम्हाला तर त्यावेळी जास्तीत जास्त तीव्रतेने, जास्तीत जास्त मनापासून तुम्ही तुमची सेवा चालू ठेवा, तुम्ही तुमची इच्छा प्रकट करा, ती इच्छा नक्कीच पूर्ण होईल असा भरोसासुद्धा करा. कारण की निगेटिव्हिटी नाही आणायची, कारण हा खूप मोठा पॉझिटिव्ह संकेत यासाठी आहे की त्यावेळी आपले जे वेव्ज असतात, आपला जो औरा असतो, आपल्या भोवतालचे जे वातावरण असतं ते खूप पॉझिटिव्ह व्हायब्रेशननी एकदम परिपूर्ण असतं. म्हणून त्यावेळेस खूप जास्त म्हणजे तुम्ही बघा सकाळच्या वेळी जेव्हा सकाळच्या वेळी ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही तुमचे अफर्मेशन्स करा किंवा रात्री झोपताना करा असं म्हणतात का, किंवा कारण तेव्हा वातावरण खूप शांत असतं, आपलं डोकं शांत झालेलं असतं, डोक्यामध्ये कुठलाच ताणतणाव नसतो, डोक्यामध्ये कुठलाच विचार नसतो, निगेटिव्हिटी नसते. म्हणून अशा वेळी आपण आपले विचार, आपण आपली इच्छा ही देवाकडे प्रकट केली पाहिजे आणि हाच खूप मोठा हा संकेत आहे. आणि व्हिडिओ करण्यामागचं सुद्धा हेच कारण आहे की हा खूप मोठा पॉझिटिव्ह संकेत आहे, याला कुठलीही निगेटिव्हिटी नाही किंवा ह्यामध्ये कुठलीही अंधश्रद्धा वगैरे नाही आहे, कारण की हा संकेत आहे. आणि जरी नसेल, तुमचा विश्वास जरी नसेल तर करायला काय हरकत आहे, कारण की ही गोष्ट खरंच खरी आहे, मानणाऱ्यांना ते पटेल. यामागे सायंटिफिक रिझनसुद्धा आहे की तुम्ही का अशी इच्छा प्रकट करावी ह्यावेळी. म्हणूनच असे संकेत आता भरपूर पिक्चरमध्ये सुद्धा असा डायलॉग आहे की आपण काय करावं किंवा काय करू नये हे आपल्या आजूबाजूचे जग आपल्याला ओरडून सांगत असतं. तर हे जे संकेत आपल्याला निसर्ग देत असतो ते खरंच असतं आणि आपण काय करावं काय नाही ते आपण आपल्या सत्सद्बुद्धीने तेव्हा तेव्हा ठरवत असतो. तर हा एक संकेत आपल्याला माहिती असला पाहिजे की ह्यावेळी कुठलाही पॉझिटिव्ह निर्णय तुम्हाला घ्यायचा असेल तर हा खूप मोठा एक संकेत आहे. तर इतकीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. सगळ्यांच्या इच्छा, अपेक्षा, आकांक्षा, आयुष्य हे भरभराटीचं हो, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण हो, एवढीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि हा व्हिडिओ इथे संपवते. श्री स्वामी समर्थ.